अ, मी संगीता राजेंद्र भांबरे. आज अ, तक्षशिला नगर भुसावळ येथे आज रमाई जयंती सर्व महिला मंडळाने आज साजरी केली. अ, रमारत्न नावाचं जे फाउंडेशन आहे, या फाउंडेशनच्या मार्फत हे लोक खूप चांगलं काम करत असतात आणि भुसावळमध्ये असं नाव लौकिक केलेलं आहे यांनी. तर या फाउंडेशनचं बोर्डचं आज उद्घाटन सर्व महिलांनी मिळून आम्ही इथे केलेलं आहे. रमाई आंबेडकर नावाची जी काही आम्ही महिला आज इथे बोलव अ, तयारी करून बोलवली होती, त्या माईच्या हाताने आज आम्ही ते बोर्डचं उद्घाटन केलेलं आहे. त्याबद्दल रमाई जयंती म्हणजे रमाई या त्यागाच्या मूर्ती आहेत. रमाईंचा जो गुण आहे, पाच टक्के तरी महिलांनी तो गुण घेतला पाहिजे. रमाई आंबेडकरांचे जे आचार विचार आहे ते सर्व स्त्रियांनी अंगीकारले पाहिजे. ज्याप्रमाणे बाबासाहेबांची रमाई सावली झाली, त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा आपल्या पतींच्या मागे सावलीसारखे उभे राहावे आणि रमाईचे आचार विचार आपल्या मुलांना, बाबासाहेबांचे आचार विचार आपल्या मुलांना आणि समाजात एक चांगलं काम करून आपलं नाव लौकिक करावं, एवढं मी सांगते. आणि एकशे सत्तावीसाव्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम. मी वंदना अनंत सोनवणे. अ, आज अ, रमाई रमाई जयंतीनिमित्त रमाई रत्न फाउंडेशनांनी फाउंडेशन ह्या महिलांनी आज र तक्षशिला विहारामध्ये इतका सुंदर कार्यक्रम घडवून आणला आणि आता यापुढे महिला इतक्या जागृत झालेल्या आहे की आजपर्यंत बाबासाहेब आंबेडकर आणि इतर सर्व अम, महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या होत होत्या, पण आजपर्यंत रमाबाई आंबेडकरांची जयंती कधीही कुठेही साजरी झालेली नाही. तर आज भुसावळ शहरामध्ये रमाबाई रमाई जयंती इतकी उत्साहाने आज तक्षशिला अम, नगरामध्ये र रमाई रत्न फाउंडेशनतर्फे सुंदर आणि अ- अतिशय स सर्वांनी सगळं वेळ काढून आणि इतकी व्यवस्थित अ, साजरी केलेली आहे. रमाई रत्न फाउंडेशनच्या वतीनं मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देते.
रमारत्न.
मी वंदना सोनवणे. आज अ, माता रमाई जयंती. ही जयंती पूर्ण भारतामध्ये खूप चांगल्या प्रकारे साजरी होत आहे, खूप मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. ज्या पद्धतीने माता रमाईने त्याग करून एक मिसाल कायम केली आहे, ज्यामुळे आज भारताची प्रत्येक नारी सोन्याने मढलेली आहे. असाच त्यागाचा विचार प्रत्येक महिलाने आपल्या मनात ठेवून अ, समाजासाठी कार्य करावे. इथं इतकं बोलून दोन शब्द संपवते. जय.
आणि रमाई जशा बाबासाहेबांच्या सावली बनल्या आणि त्यांनी खांद्याला खांदा लावून बाबासाहेबांना जसं अ, घडवलं, तसं आपल्या स्त्रियांनी सुद्धा आपल्या पतीच्या मागे खांद्याला खांदा लावून, सर्व भारताच्या महिलांनी खांद्याला खांदा लावून महिलांनी बा- अ, पतींना साथ द्यावा. नऊ कोटीच्या माता माझ्या भीमाई अ, नी बाबासाहेबांना जसं घडवलं, तसं त्यांनी बाबासाहेबांना साथ देऊन, बाबासाहेबांना परदेशात पाठवून, त्यांनी काबाड कष्ट करून अ, बाबासाहेबांच्या आचार विचारांना अ, आणि त्यांच्या त्या अ, त्यागांना मी माझा कोटी कोटी वंदन.
अभिवादन.
जय भीम, नमो बुद्धाय.
नंतर माझं.
मी राजश्री सोनवणे. अशी अ, रमाई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मागे एक स्त्रीचा हात असतो म्हणतात, तर ते स्त्री रा मा रमाई झाल्या, माई रमाई झाल्या आणि त्यांनी बाबासाहेबांना पुढे नेण्याची साठी खूप त्याग, परिश्रम आणि अ, परिश्रम केला आणि त्या त्यागाची मूर्ती रमाई बनल्या. तशाच यांनीही ह्या तक्षशिला किंवा रमाई सावित्रीबाई अ, फुले मंडळासाठी असेच त्याग आणि परिश्रम करून आपला हा समाज आणि आपलं हे कुटुंब पुढे न्यावं हीच आज सदिच्छा देते. Thank you.
जय भीम. मी पल्लवी राजेश गुरुचल.
रमाईपासून.
अ, माता रमाईंनी आपल्यासाठी खूप कष्ट काबड केल्यामुळे आज आपण ह्या स्थितीत आहोत की आपण एवढ्या सुंदरपणे अ, ह्या जीवनाला जगतोय. एक त्यांच्या कष्टामुळे जे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या मागे त्या एक खंबीरतेने उभे राहिल्या आणि देशात आज त्यांच्यासाठी अ, खूप अशी मोठी जयंती करण्यात येत आहे. आणि अ, आम्ही असंच अ, त्यांच्यासारखंच अ, अ, कष्ट म्हणा किंवा आमच्या अ, अ, सग- सर्वांसोबत अ, खंबीरतेने उभे राहू आणि रमाईच्या त्यागाचं आम्ही अ, वाया नाही जाऊ. आम्ही त्यांच्यासोबत अ, त्यांनी केलेले कष्ट त्यांना अ, लाभच आणू. जय.
काय ताई, आपलं नाव?
माझं नाव रुपाली पुष्करा शेळके. आज रमाई भीमरावजी आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी एक गीत सादर केले आहे आणि त्या गीताचे बोल आहे, तू दिव्याची रात रमाई, तू दिव्याची रात, तू दिव्याची रात रमाई, तू दिव्याची रात, दिव्या परी ग जळलीस तूही, दिव्या परी ग जळलीस तूही, भीमा सवे दिन रात रमाई तू दिव्याची वात, तू दिव्याची वात रमाई तू दिव्याची वात. स्वप्न तुझे, स्वप्न तुझे अर्ध्यावरती रंगून गेले, स्वप्न तुझे अर्ध्यावरती रंगून गेले, जीवन भर तू कष्ट करून, जीवन भर तू कष्ट करून, दलितांसाठी दलितांसाठी वेचलेस, दलितांसाठी वेचलेस, निखारे पदरात रमाई तू दिव्याची वात, तू दिव्याची वात रमाई तू दिव्याची वात.
साधू साधू साधू.
जय हिंद.
काय ताई, आज आपण रमाईच्या वेशभूषा करून आला आहात, काय विशेष काय सांगणार?
आज रमाई जयंती आहे, त्यामुळे सर्व महिला इथे जमलेल्या आहेत. हार्दिक शुभेच्छा देते. जय भीम.